जय हरी विठ्ठल. नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आमलकी एकादशी विशेष पांडुरंगाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. पांडुरंगाने दिले टाळ टाळ वाजवीत जाईल काळ, पांडुरंगाने दिले टाळ टाळ वाजवीत जाईल काळ, टाळ वाजवीत जाईल काळ, टाळ वाजवीत जाईल काळ. हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. पांडुरंगाने दिले मृदुंग, हरिनामाचा घ्यावा आनंद, पांडुरंगाने दिले मृदुंग, हरिनामाचा घ्यावा आनंद, हरिनामाचा घ्यावा आनंद. हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. पांडुरंगाने दिला विना पंढरी वारी करून पाहना, पांडुरंगाने दिला विना पंढरी वारी करून पाहना, पंढरी वारी करून पाहना. हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान.
चंद्रभागे तीरी पंढरपूर, साधू संतांचे माहेर घर. चंद्रभागे तीरी पंढरपूर, साधू संतांचे माहेर घर. साधू संतांचे माहेर घर. हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं. हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं. भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.